नमस्कार मित्रांनो, आज आपण अलंकार हा घटक पाहणार आहोत आणि अलंकार हा घटक मराठी व्याकरणामध्ये असणारा अतिशय महत्त्वाचा आणि प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक आहे. तर पहा, अलंकार म्हणजे भूषणे, दागिने, शरीर शोभायमान दिसण्यासाठी अंगावर आपण जे घालतो त्याला आपण अलंकार म्हणतो, दागिने म्हणतो. दागिने किंवा अलंकार हे माणसाला शोभा देतात. त्याचबरोबर शरीराची शोभा ही दागिन्यांनी अधिक खुलून वाटते, खुलून दिसते. माणसाच्या सौंदर्यामध्ये या दागिन्यांनी, या आभूषणांनी सौंदर्यामध्ये भर पडते. त्याचप्रमाणे हे अलंकार सुद्धा असतात. त्यांचा योग्य त्या ठिकाणी जर आपण वापर केला तर भाषेच्या सौंदर्यामध्ये सुद्धा भर पडत असते. भाषेला सुद्धा अलंकार जर घातले तर भाषेचं सौंदर्य हे अधिक खुलून दिसतं, अधिक उठून दिसतं. आपली भाषा सुंदर व्हावी म्हणून भाषेतही या असणाऱ्या आभूषणांचा उपयोग होतो. कवी, लेखक हे नेहमी हमेशा हे अलंकारिक शब्दांचा उपयोग भाषेचं सौंदर्य वाढवण्यासाठी करत असतात. तर अलंकार म्हणजे काव्याला किंवा गद्याला अधिक आकर्षक आणि प्रभावी बनवण्यासाठी वापरली जाणारी विशिष्ट असणारी शब्दयोजना. पहा, किंवा दोन वस्तूमधील साम्य दाखवून, किंवा विरोध दाखवून, किंवा वाद निर्माण करणारे शब्द वापरून, किंवा एखादी कल्पना वाजवीपेक्षा अधिक फुगवून सांगून आपण आपली भाषा ही अधिक सुंदर आणि परिणामकारक करण्याचा प्रयत्न करत असतो. किंवा शब्दातील अक्षररचनेमुळे वाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते, तर किंवा योजिलेल्या शब्दामुळे अर्थाचे सौंदर्य अधिक खुलून दिसते. भाषेला ज्याच्यामुळे शोभा येते त्या शब्दरचनेला या ठिकाणी अलंकार म्हटलेला आहे. तर हे जे अलंकार आहेत या अलंकाराचे मुख्य करून दोन प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार आहे शब्दालंकार आणि दुसरा आहे अर्थालंकार. तर पहा, शब्दालंकार म्हणजे काय की हे अलंकार शब्दाच्या रचनेवर अवलंबून असतात. शब्दालंकार म्हणजे शब्दाच्या रचनेवर अवलंबून असणारे अलंकार, ज्यात शब्दाच्या अर्थापेक्षा शब्दांच्या रचनेला अधिक महत्त्व आहे. या ठिकाणी अर्थाला विशेष महत्त्व नाही, जी शब्दाची केलेली रचना आहे त्याला विशेष महत्त्व दिलेलं आहे, असे आहेत शब्दालंकार. त्यानंतर दुसरा प्रकार आहे अर्थालंकार. आता यामध्ये दोन सुंदर वस्तूमधील साम्य दर्शवून अर्थामध्ये सौंदर्य निर्माण करणे आणि बहुतेक अर्थालंकार अशा साम्यावर आधारितच असतात. तर पहा, आता हे जे शब्दालंकार आहेत या शब्दालंकारचे एकूण तीन प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार आहे अनुप्रास अलंकार, दुसरा प्रकार आहे यमक अलंकार आणि तिसरा प्रकार आहे श्लेष अलंकार. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रकार आपण पाहूयात, अनुप्रास अलंकार म्हणजे नेमकं काय. तर अनुप्रास अलंकार म्हणजे एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात अक्षरांची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्या वाक्याला, त्या ओळींना सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास अलंकार होतो. आता अनुप्रास अलंकार म्हणजे काय, की कवितेच्या चरणात किंवा वाक्यात अक्षरांची असणारी पुनरावृत्ती, त्याच्यामुळे निर्माण होणारा नाद, त्याच्यामुळे वाक्याला प्राप्त होणारं सौंदर्य, हा आहे अनुप्रास अलंकार. शॉर्टकटमध्ये फक्त अक्षराची पुनरावृत्ती, वाक्यात असो किंवा कवितेच्या चरणात असो. उदाहरणामध्ये दिलेलं आहे पहा, उदाहरण असं आहे, आपण पाहूयात की पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी, पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी, देणाराचे हात हजारो दुबळी माझी झोळी, देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. इतकी सुंदर ओळी आहे दोन पहा. या वाक्यामध्ये या ठिकाणी प, ह आणि ळ ही अक्षरे पुन्हा पुन्हा आल्यामुळे नाद निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे या काव्य पंक्तीला सुंदर अशी शोभा आलेली आहे. तर पहा काव्यपंक्ती, पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी, म्हणजे प प प कंटिन्यू आलेला आहे. त्यानंतर पोळी, झोळी, दुबळी, ळ सुद्धा वारंवार या ठिकाणी आलेला आहे आणि ह सुद्धा, हजारो, पाहिजे, हात हे सुद्धा अक्षर काय झालेत, पुन्हा पुन्हा निर्माण झालेले आहेत आणि याच्यामुळे एक सुंदर असं विशिष्ट एक नाद निर्माण झालेला आहे. म्हणून या अलंकाराला अनुप्रास अलंकार म्हटलेला आहे. त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो आहे यमक अलंकार आणि हा अलंकार माझ्या माहितीस्तव प्रत्येकाला ओळखता येतो. यमक जुळलं पाहिजे. वाक्याच्या शेवटी एक ठराविक असणारं अक्षर किंवा अक्षरे एक वेगळ्या अर्थानं वापरले जातात, त्यालाच आपण यमक अलंकार म्हणतो. तर उदाहरण आहे पहा, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. आता झिजावे, वावे, वे वे, लास्टला वे वे आलेला आहे. कवितेच्या चरणाच्या शेवटी एक अक्षर किंवा अनेक अक्षरं एक ठराविक अर्थाने आलेले आहेत, याला अम यमक अलंकार म्हटलेला आहे.
त्यानंतर पुढचं वाक्य पहा. या वैभवाला तुझ्या पाहुनिया मला स्फूर्ती नृत्यात होते जरी री, सामर्थ्य नामी तुझ्या जन्मभूमी तसे पाहिले मी न कोठे तरी जरी तरी. या ठिकाणी हा अलंकार कोणता आहे तर यमक अलंकार आहे. अशा शब्दांनी नाद माधुर्य निर्माण झालेल्या पद्यपंक्ती तुमच्या पाठ्यपुस्तकातील कवितातून सुद्धा तुम्ही निवडून यमक अलंकारची अनेक उदाहरणे पाहू शकतात. त्यानंतर पहा, पुढचा जो अलंकार आहे तो आहे श्लेष अलंकार. आता अनुप्रास अलंकारमध्ये अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे. त्यानंतर यमक अलंकारामध्ये शेवटचे शब्द अक्षर यांचं यमक जुळलेलं आहे, म्हणजे री री शब्द. त्यानंतर पुढचा आहे की श्लेष अलंकार, यामध्ये एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे, एकच शब्द आहे परंतु त्या शब्दाचा दोन वेगवेगळे वाक्य आहेत, त्याच्या दोन वेगवेगळे अर्थ आहेत. जेव्हा शब्द चमत्कृती निर्माण होते तेव्हा श्लेष अलंकार होतो. शब्द एकच परंतु अर्थ हा भिन्न, त्यावेळेस श्लेष अलंकार होतो. तर उदाहरण पहा याच्यामध्ये सुनील असे म्हटलेले आहे की काय करतोस, अनिल म्हणतो काही नाही पडलोय. तर सुनील या ठिकाणी म्हणताय पडलास लागलं का मग, म्हणजे शब्द पडलोय पडलास हा एकच आहे, परंतु पहिल्या वाक्यात जर आपण बघितलं काही नाही पडलोय म्हणजे थोडीशी विश्रांती घेत आहे किंवा झोपलेलो आहे थोडंसं. आणि दुसऱ्या वाक्यात जर आपण अर्थ काढला तर या ठिकाणी या खाली पडलेला आहे, तर मग सुनील म्हणत आहे की पडलास तर तुम्हाला लागलं का. एकच शब्द आहे परंतु काय झाले, शब्द चमत्कृती झाली आणि अर्थ वेगवेगळे आहेत. अशा अलंकाराला श्लेष अलंकार म्हटलेला आहे. आणि हा श्लेष म्हणजे एकाच शब्दाला दोन भिन्न अर्थ चिटकलेले असतात, त्यामुळे एका शब्दाचे दोन अर्थ निघतात. श्लेष हा शब्दालंकार सुद्धा आहे आणि अर्थालंकार सुद्धा आहे, कारण अर्थ आहे या ठिकाणी. तर पहा, त्यानंतर पुढचा जो समास आहे तर या अर्थालंकारावरून या ठिकाणी शब्दाचे अलंकाराचे प्रकार आपण पाहणार आहोत. तर अर्थालंकार म्हणजे नेमकं काय की अनेक वेळा अर्थ, अर्थ म्हणजे शब्दाचे असणारे अर्थ, अनेकदा शब्दाच्या अर्थामुळे काव्यात किंवा गद्य रचनेत सौंदर्य निर्माण होते. अलंकाराच्या संदर्भात आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपल्याला जे सांगायचे आहे ते प्रभावीपणे रीतीने सांगण्यासाठी त्याच्यासारख्याच दुसऱ्या गोष्टीची आपण मदत घेत असतो, त्याची तुलना करत असतो. आता लक्षात घ्या की अर्थालंकाराच्या दृष्टीने पुढील संकल्पना ह्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तर या नेमक्या संकल्पना कोणकोणत्या आहेत पहा. चार संकल्पना आपल्याला या अर्थालंकाराच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये एक आहे उपमेय, दुसरा आहे उपमान, तिसरा आहे साधर्म साधारण धर्म आणि चौथा आहे साम्यवाचक शब्द. आता नेमकं उपमेय म्हणजे काय, ज्याची तुलना आपल्याला करायची आहे किंवा ज्याचे वर्णन करायचे, ज्याविषयी आपल्याला बोलायचं आहे तो घटक म्हणजे उपमेय. आता उपमान, उपमान म्हणजे की एखाद्याशी आपल्याला तुलना करायची आहे, ज्याची उपमा दिली आहे, एखाद्याची उपमा दुसऱ्याला दिली आहे, तो घटक म्हणजे उपमान. तिसरा जो घटक आहे तो आहे साधारण धर्म. दोन वस्तूत असणारा सारखेपणा किंवा दोन वस्तूमधील समान गुणधर्म. आणि चौथा मुख्य संकल्पना आहे अर्थालंकाराच्या दृष्टीनं की साम्यवाचक शब्द, वरील सारखेपणा दाखविण्यासाठी वापरले जाणारे असणार शब्द. आता या ठिकाणी पहा की अलां अर्थालंकाराचे प्रकार उपमा अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, रूपक अलंकार आणि अनन्वय अलंकार आणि अपनहुती अलंकार. अर्थाच्या दृष्टीनं हे अलंकार अतिशय महत्त्वाचे आहेत. उपमा अलंकार म्हणजे दोन वस्तूमधली साम्य हे चमत्कृती रीतीने जिथे दाखवले आहेत जिथे उपमा अलंकार येतो, म्हणजे एखाद्याला एखाद्याची उपमा दिलेली आहे. उदाहरण सांगितलेलं आहे पहा तुम्हाला, कबुतराची घरे मात्र लहान कबुतराच्या खुराड्यासारखी, सॉरी मुंबईची घरे मात्र लहान कबुतराच्या खुराड्यासारखी. म्हणजे मुंबईमधील घरे आहेत परंतु मुंबईमधल्या घरांना उपमा कुणाची दिली, ज्याप्रमाणे कबुतराचा खुराडा असतो छोटासा त्याप्रमाणे मुंबईची घरे आहेत. म्हणजे या ठिकाणी उपमा दिलेली आहे म्हणून उपमा अलंकार. पुढचं जे उदाहरण आहे तो आहे सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. तुझा रंग सावळा आहे परंतु कुणासारखा आहे, पावसाळ्यामध्ये ज्याप्रमाणे ढग असे सावळे दिसतात, काळेभोर निळेशार मस्त सुंदर दिसतात, त्यांच्यासारखा रंग तुझा हा त्या ढगांसारखा आहे. म्हणजे या ठिकाणी तुझ्या रंगाला उपमा कुणाची आहे, पावसाळ्यामध्ये नभामध्ये जे ढग तयार होतात त्याप्रमाणे आहे. पुढचं जे उदाहरण आहे ते पहा, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. म्हणजे आभाळाची ज्याप्रमाणे माया आहे, सर्वांना या ठिकाणी सारखं प्रेम, सारखं या ठिकाणी सर्वांना आपल्या छताखाली घेऊन राहत आहे, त्याचप्रमाणे तुझी सुद्धा प्रेम माया हे आम्हावर काय करू दे की असू दे. तर या उपमा अलंकारात जसा, जेवी, सम, गत, परी, समान यासारखे साम्यवाचक शब्द येतात. पुढचा अलंकार आहे की उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा उत्प्रेक्षा म्हणजे कल्पना. ज्या दोन वस्तूंची आपण तुलना करतो त्यातील एक उपमेय ही जणू काही दुसरी वस्तूच आहे, आपण त्याच्याविषयी कल्पना करणार आहोत, याला उत्प्रेक्षा अलंकार म्हटलेला आहे. उदाहरण, ती गुलाबी उषा परमेश्वराचे प्रेम जणू. म्हणजे गुलाबी उषा, सकाळची पहाट, हे कसं आहे की ही परमेश्वराचं एक प्रकारचं प्रेम आहे. ह्या उपमा आहे, उपमेय आहे आणि हे उपमानच आहे, म्हणजे तुलना केलेली. किती माझा कोंबडा मजेदार, मान त्याची किती बाकदार, शिरोभागी तांबडा तुरा हाले, जणू जास्वंदीचे फूल उमललेले. म्हणजे कोंबडा आहे, कोंबड्याचा तुरा आहे, मजेशीर आहे, परंतु त्याच्याशी तुलना कुणाशी केलेली आहे? जास्वंदीचे फूल जसं उमललेलं आहे त्याप्रमाणे तो तुरा आहे असे सांगितलेले आहे. अर्धपायी पांढरीसी विजार, गहे विहंगातील बडा फौजदार. उपमेय हे जणू उपमानच आहेत असे जेथे वर्णिलेले असते तेथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. आणि या उत्प्रेक्षा अलंकारामध्ये जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे यासारखे काही साम्यवाचक शब्द येतात. आता उपमेय म्हणजे ज्याचे वर्णन केले जाते आणि उपमान म्हणजे ज्याच्या मदतीने वर्णन केले जाते. आई म्हणजे साक्षात परमेश्वर. आई ज्याचं वर्णन केलेलं आहे, आईचं वर्णन केलं आहे, परंतु आईला उपमाची उपमा ही कुणाची दिली आहे? साक्षात परमेश्वराची, परमेश्वराशी आईची तुलना केलेली आहे. त्यानंतर पुढचा जो अलंकार आहे तो आहे रूपक अलंकार. उपमेय व उपमान यांच्यात एकरूपता आहे, ती भिन्न नाहीत असे वर्णन जेथे असते तेथे रूपक अलंकार असतो. बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी, अमृताची दृष्टी मज होय. स्वामीची दृष्टी आणि अमृताची दृष्टी या दोन्ही एकरूपच मानले आहेत. बाई काय सांगो स्वामीची दृष्टी, अमृताची दृष्टी मज होय, म्हणजे स्वामीची दृष्टी अमृताची दृष्टी दोन्ही एकच आहेत. उपमेय आणि उपमान ह्या दोन भिन्न नसून हे जिथे एकच आहेत असे वर्णन आहे तिथे रूपक अलंकार असतो. आणि पुढचा अलंकार आहे अनन्वय अलंकार. आता हा अनन्वय अलंकार म्हणजे उपमेय हे केव्हा केव्हा एखाद्या गुणाच्या बाबतीत इतके अद्वितीय असते की त्याला योग्य असे उपमान मिळू शकत नाही. उपमेयाची तुलना उपमेयाशीच करावी लागते. उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल तेव्हा त्या उपमेयाला उपमेयाचीच उपमा देते, तेव्हा तो अलंकार हा अनन्वय अलंकार होतो. अन्वय म्हणजे तुलना, अनन्वय म्हणजे तुलना नसणे. ज्या वाक्यात तुलना करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही तो अलंकार म्हणजे अनन्वय असणारा अलंकार. उदाहरणार्थ, झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परी या सम नाही. म्हणजे हा हा घटक असा आहे की भरपूर होऊन गेले, होणार आहेत, असतील सुद्धा, परंतु याच्यासारखा नाही. आता ताजमहल, उदाहरणामध्ये ताजमहल सुद्धा आपण घेऊ शकतो. असं कितीही आपण वास्तू बांधल्या तरी ताजमहल सारखी वस्तू असा बांधणं शक्यच नाही. आहे ताजमहल एक जगती तो त्याच्यापरी, कर्णासारखा दानशूर कर्णच. कितीही लोक होऊन गेले, होणार होणार असतील आणि परंतु कर्णासारखा दानशूर कधीच होणे नव्हे. एकमेव असणारी गोष्ट ज्यावेळेस अलंकारामध्ये येते तो अलंकार म्हणजे अनन्वय असणारा अलंकार.
आणि पुढचा अलंकार आहे अपनहुती अलंकार. अपनहुती म्हणजे झाकणे किंवा लपवणे. उपमान हे उपमेयाचा निषेध करत ते उपमानच आहे असे जेव्हा सांगितले जाते तेव्हा अपनहुती अलंकार होतो. उदाहरणामध्ये न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजतली, न हे वदन चंद्रमा शरदीचा गमे केवळ, ओट कशाचे देठची फुलल्या पारिजातकाचे, मानेला उचलितो बाळ मानेला उचलितो, नाही ग बाई फणा काढूनी नाग हा डोलतो. अशा प्रकारे या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण अलंकार हा घटक पाहिलेला आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Only Current Shikshan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासारख्याच गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.